Hello guys, welcome back to my channel with another new vlog. तर हा इंट्रो बाहेर होतोय घराच्या, कारण आम्ही चाललोय आता दादरला थोडंसं शॉपिंग करायला. तुम्हाला माहितीच आहे आम्ही शॉपिंग करतोय ते. So let's go now to Dadar. कोण कोण चाललंय तर मी, मम्मी, पूर्वा आणि ताई, आम्हीच चाललोय फक्त. पप्पा नाही येते आमच्यासोबत आज. So stay tune, vlog skip करू नका. 36ची आहे ना?
6 मिनिटं घे.
सो गाईज, आता 11:36ची ट्रेन आहे, डायरेक्ट वडाला, डायरेक्ट वडाला. सो आता आम्ही जाणार आहे त्या ट्रेनने. सो आत्ताशी वाजलेत 11:33, अजून 3 मिनिट्स आम्हाला वेट करावं लागणार आहे. Guys, so much of rush. एवढ्या वेळ पूर्वा तिकडे बसलेली त्या साईडला आणि आता इथे आली आहे बघा बसायला. आणि इथे मम्मा आहे. आता तरी गर्दी कमी झाली एकदम, नाही इतकी गर्दी होती. आणि आता आहे ना, मगाशी एक सीन झाला, एक कोणतरी बाई होती लेडीज, ती इथे ना झोपलेली, इथे खाली खालीच झोपली होती. आणि सगळेजण एकदम असे, सगळे तिथेच रश झाला ना, स्टेशन येते चढतायत सगळेजण. असं ती बोलते मी चेंबूर स्टेशनलाच उतरणार, असं तिची अट होती. ती उतरली, पण आम्ही करणार होतो कॉल कॉन्स्टेबलला, पण आम्ही नाही केला कारण ती आधीच उतरली होती. रश होता आणि ती साईडला पण नव्हती होत, सगळे तिला ओरडून येत होते या साईडला. असं होतं. मी शूट नाही घेतला गाईज. पण आम्ही खातोय भाकरवडी. ताईने आम्हाला 1000 रुपयाच्या ना ट्रेनमध्ये आलेलं ते, तर ते ग्रीनवाले चणे घेतले, मग मिठातले भाकरवडी घेतली आहे आणि आम पापडी असते ना ती घेतली आहे. आणि हे काय चकली घेते, शेजवान चकली. 40 रुपीजची शॉपिंग केली आम्ही ट्रेनमध्येच खायची.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 12 वाजून 26 मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल.
सो गाईज, आम्ही बसलेलो आहे आता टॅक्सीमध्ये आणि आता आम्ही चाललो आहे हिंद माताला. तर मम्मी, ताई ते पाठी बसले आहेत आणि मी पुढे बसली आहे. तर चला जाऊया हिंद माताला आणि तिकडे एक्सप्लोर करूया की काय चांगलं आहे काय नाही, काय कॉस्टमध्ये सगळं भेटतंय ते. So let's go.
तर इथे आहे फाईव्ह गार्डन.
दादा घेऊन यायचे ना आमच्या लहानपणीच्या आठवण सांग.
मला तर नाही घेऊन आले, एकदाच घेऊन आलेले दादा. प्रिया आणि बनू सारखे यायचे पूर्वा फाईव्ह गार्डनला, कारण आधी मम्मीचे पप्पा इथे राहायचे दादा वडाळ्याला. <laughs> गाईज, भारी सीन होता आता एक टॅक्सीमध्ये ऍक्च्युली झालेला झगडा, मम्मा नंतर सांगेल तुम्हाला. आणि आता मी चाललो इथे प्राची फॅशन करून आहे, ऑनली होलसेल. तर let's go inside आणि बघूया आपण की कसं काय आहे. ऍक्च्युली सेल चालू आहे इथे, मस्त असं दिसतंय इथे collection. So let's go now inside. Mamma mamma open ठेव मम्मा. सो इथे होलसेल आणि सिंगल पण पीस भेटणार आहे. तर आपण आधी आता कलेक्शन बघूया साड्यांचं कसं आहे ते.
तर दादर हिंदमाताला हे शॉप आहे स्टार्टिंगलाच, प्राची फॅशन करून. तर तो साड्या दाखवत होता, तर इतक्या काय साड्या आवडल्या नाही, अशा जुन्या पद्धतीच्या साड्या दाखवल्या त्याने, म्हणून मग आम्ही बाहेर आलो. तर मग मम्मी बोलली की आता चालत चालत आपण दुसरे पण दुकान बघूयात. मग बघत होतो, तर चेक केलं की किती प्राईज आहे एका दुकानामध्ये. म्हणजे मम्मीला पेशवाईमध्ये साडी बघायची होती, तर पेशवाईची स्टार्टिंग प्राईजच तिकडे 4,500 पर्यंत स्टार्टिंग होती, 4.5. मग त्यानंतर समोरच एक रोड क्रॉस करून शुभलाभ करून शॉप आहे, त्या शॉपमध्ये आम्ही व्हिजिट केलं.
तर आता आम्ही चाललोय शुभलाभ मध्ये, तर तिथे बघूया आपण व्हरायटी आहेत कशा कशा आहेत ते.
तिकडे त्यांना सांगितलं की दाखवायला, तर मोस्ट ऑफ शॉपमध्ये सेम सेम साड्याच दाखवत होते, चंद्रकोर वगैरे, आणि दाखवत कमी होते आणि बोलबच्चन जास्त देत होते ते साडीवाले.
Let's go in this.
आणि त्यांना पण एक्झॅक्टली समजत नव्हतं की कशा साड्या दाखवायच्या.
तिथे तर काय आम्हाला आवडलं नाही साडी. तर तुम्ही ते बघू शकता, त्यांनी साड्या काढल्या आहेत. एकदम अशा जुन्या जुन्या वाटत होत्या त्या साड्या आणि त्याचे धाग, काय काय साड्यांचे तर धागेसुद्धा असे निघालेले दिसत होते. म्हणून मग आम्ही काही लगेच घाई केली नाही घ्यायची. थोडं फिरलो वगैरे शॉप आणि बघितलं तिथे. आणि साड्या काहीतरीच महाग सांगत होते. जो रेट इकडे कामोठ्यामध्ये तोच रेट सेम तिकडे पण आहे. मग इथे तुम्ही बघू शकता, इथे ब्लाऊज पण आम्ही बघत होतो. बाहेर कलेक्शन होतं छान छान ब्लाऊजचं, पण मला काय आवडले नाही ब्लाऊज तिकडे, कारण की ते काय काय ब्लाऊज कलर नव्हते, काय काय त्यांचे नेक वेगळे होते, डिझाईन्स वेगळ्या होत्या, म्हणून फक्त असंच बघत होतो आम्ही, घेतला नाही काय. तर इथे बघू शकता तुम्ही, रिया काढत होती तो ब्लाऊज, तो काढून बघितला, पण तो काय माझ्या साडीला काय मॅचिंग नव्हता करत, म्हणून मग नाही घेतला. त्यानंतर आम्ही रोड क्रॉस केला आणि रोड क्रॉस करून समोर ते बघू शकता तुम्ही स्लिंग बॅग्स आहेत. परत ते बटवा टाईप बॅग असतात ना, आपण जे ट्रेडिशनल वेअरवरती कॅरी करू शकतो, त्या होत्या. परत थोडंसं चालून चालून अंतरावरतीच ब्लाऊजचे शॉप्स होते तिकडे, म्हणजे असे रस्त्यावरती असतात ना, तर तिकडे आम्ही बघत होतो. इथे पूर्वा ज्वेलरी बघत होती, कारण की स्वस्त होते, 100 रुपयाला नेकलेस सेट होते तिकडे रस्त्यावरच. पण ते काय घेतले नाही, कारण की ते मला नाही आवडले. आणि मग इथे लटकन बघितले, तर लटकन तो काहीतरीच महाग सांगत होता, 100 रुपये जोडी वगैरे. तर मग लटकन आम्ही इथे नाही घेतले. आणि मग इथे परत ब्लाऊजसाठी थांबलो, ब्लाऊज बघत होतो, आवडले नाही ब्लाऊज.
गाईज, एवढं फिरलो, म्हणजे आम्ही फिरतोय पण मनासारखं आम्हाला जे पाहिजे ते काय भेटत नाहीये. ठीक आहे, पण तरी पण जोपर्यंत नीट फिरणार नाही तोपर्यंत आम्हाला पण नाही समजणार की काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचंय. आम्ही ब्लाऊजच बघतोय सगळीकडे. सो let's see नाव कुठे चांगलं भेटतंय, काय क्वालिटी वगैरे. तर आता इथे आम्ही आहोत दादर स्टेशनला आणि प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी. इथे मम्मी थकलेली आहे, मी पण थकली आहे. ॲक्च्युली सगळ्यांनी नाश्ता केलेला एक्सेप्ट मी. मी नाश्ता नव्हता केला कारण मला भूक नव्हती लागली. तर आता आम्ही पेटपूजा करायला जाणार आहे. तर बघू कुठे जातोय आता. आता आम्ही प्लाझाला जाणार आहे ना मम्मा? हिंद माताला उतरलो, तिथून चालत चालत आता प्लाझाला चाललोय. So let's go. तर इथे फुल मार्केट आहे पूर्ण खाली आणि इथे बघा ब्रिज आहे. सो चला खाली जाऊया आता. हे बघा या दोघीच चालतायत, मी आणि मम्मा चालतोय. So let's go नाव. अरे हळू ये.
पूर्ण फुल मार्केट आहे इथे, कपडे लावलेत. ताई ग, ते बघ समोरच आहे.
अगं ताई कुठे थांबा.
तर इथे बघू शकता आम्ही चप्पल वगैरे बघत होतो. मम्मी रस्त्यावरती कॉस्मॅटिक्स बघत होती. नेलपेंट लावायची मम्मीला सवय आहे का, तिला नेलपेंट खूप आवडतात. ती ट्राय करते कुठे पण, तुम्ही शॉपमध्ये जा किंवा रस्त्यावर जरी, ती स्वतःच्या हातावर ते ट्राय करून बघते. मग असेच चप्पल वगैरे बघत होतो. मम्मीला चप्पल पण घ्यायची होती, पण मम्मीचे पाय खूपच मोठे आहेत म्हणून तिला काय त्या रस्त्यावरच्या चप्पल येत नाही. इथे मम्मी कानातले बघत होती माझ्यासाठी, पण मला काय कानातले आवडतच नव्हते, म्हणून मी बोलली की आपल्या इथूनच कानातले घ्यायला होतील. बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर कानातले आहेत तिथे. तर मम्मी बोलत होती घे करून इथेच, पण मी काय घेतले नाहीत. आम्ही असंच बघत होतो. त्यानंतर आम्ही गेलो नक्षत्र मॉलमध्ये, कारण की एकदा बघितलं होतं आम्ही की नक्षत्र मॉलमध्ये सुद्धा ब्लाऊज मिळतात. तिकडे पण बघितलं पण नाही घेतलं.
तर आता आम्ही आलोय तृप्तीमध्ये, खूप वेट केल्यानंतर. आणि
हे हिला द्या आधी.
नको घेऊ दे तिला. तर आता पावभाजी मागवलेली आहे, ताईनी मागवलाय रवा डोसा, ताईनी मागवलाय रवा डोसा, मम्मीनी मागवलाय लंच, मी आणि पूर्वानी मागवले पावभाजी. खूप भूक लागली आहे, जेवून घेतो कारण खूप फिरलोय आम्ही.
आता खा बंद घे.
काका हे ठेवून
मस्त असे बटर मधले पाव दिले.
कशी आहे? चांगली आहे. आता रिया तुम्हाला जेवण भेटेल. लंच आणि
कसं आहे?
छान.
छान. आता या दोघींचं राहिलंय, त्यांच्या दोघींचा रिव्ह्यू घेऊया. <laughs> रडतीये. गाईज डन, जेवण झालेलं आहे आमचं <laughs> 5:30 वाजता. आता आम्ही चाललोय, अजून पण शॉपिंग करतोय. ते चप्पल बघतात. तर आता आम्ही आहोत प्लाझाच्या इथे ना, प्लाझा सिनेमाच्या अपोजिटला. तर इथे पण शॉपिंगचा पूर्ण हे आहे. सो इथे पण छान छान कलेक्शन आहे, जसं की बॅग्स, टॉप वगैरे, सँडल्स, मस्त मस्त आहे सगळं.
आणि तिथे समोरच प्लाझा सिनेमा आहे. सो आता आम्ही निघालोय घरी. तर आता आपण वडाळा स्टेशनला जाणार आहे ना? सो आता आम्ही जाणार वडाळा स्टेशन, तिथून मग डायरेक्ट पनवेल, मग डायरेक्ट घरी आणि मग नंतर बघूया.
तर जेव्हा आम्ही वडाळ्यावरून दादरला जात होतो हिंदमाताला, तर तेव्हा एक टॅक्सीवाला भैया होता. तर त्याला आम्ही सांगितलं होतं की कैलास लस्सीच्या इथे सोडा आम्हाला, पण त्यांनी भलतीकडेच सोडलं आणि वरतून तो आमच्यावरच दादागिरी करत होता की तुमको पहले नहीं सब बताने होता क्या. तर मग मम्मीने चालूच केलं मग त्याला बोलायला. मम्मी बोलली की अभी इधर चिल्लाऊंगी तो पूरा तुम लोग को मारने के लिए आएंगे सब लोग. तर तो उलट मम्मीला बोलतो, हाँ ठीक है आने दो मारने को फिर.
वडाळा स्टेशन आ गए हैं, अभी जाते हैं. ट्रेन लगी है. कोणत्या प्लॅटफॉर्मला जायचं ताई? सेकंड प्लॅटफॉर्मला जायचं कारण तिकडे पनवेल लागली आहे. कोणती आहे ही? कोणती लागली आहे? 26ची आहे ह्या प्लॅटफॉर्मला, पण आम्ही स्टील जातोय सेकंड नंबर प्लॅटफॉर्मला कारण गर्दी नाही भेटली. अरे साईडला पण नाही बोलत, नुसते पळतात.
अंकल धक्का मारा.
चला जाऊया. झगडा करायचा, भांडायचं भांडायचं भांडायचं. गाईज दमलो आज, फुल दमलो. परत कधीच येणार नाही या लोकांसोबत. ती कुठे आहे? तिथे दे दे काहीतरी दे.
चल ना, त्यानंतर पर्स नको दे इकडे.
सोड पकडते. मग ही दे साडीची.
चल आता राहू दे, आलो आता.
अगं दे,
उतरायचं ते ना, चल ना.
आता पकडते तर दे ना.
तर आम्ही घरी गेल्यावर आमच्याकडे आली होती अनुजा दीदी शिर्डीचा प्रसाद द्यायला.
तर आमच्याकडे आली अनुजा दीदी. ए थांब आता.
तर इथे ऋत्विका डान्स करायला सांगितलेलं तिला तिच्या आवडत्या गाण्यावर, पण ती काय डान्स नव्हती करत. तर असं होतं. आणि तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय.
ए बाय
तिला बाय कर.
बाय.
बाय.